पश्चामध्ये जीवाला त्या ठिकाणी गती मिळण्यासाठी त्याला कर्माची गरज आहे. त्यांनी चांगली कृती करणे याला कर्म असं म्हणतात. ध्यानात ठेवा, श्रद्धेनं कृती करणे कर्म म्हणतात. प्रेमाने देवाचं नामचिंतन करणे त्याला उपासना म्हणतात आणि देवाचे अभिन्न होणे त्याला ज्ञान असं म्हणतात. विठ्ठल. बरचसं काही आहे. कृती चांगली झाली तर मरण चांगलं येत असतं. भक्ती चांगली झाली तर जन्म मरण दुःख देवाकडे जात असतं. आणि ज्ञान चांगलं अर्जन करता आलं तर तो मरणाला मारित असतो, नाही का? मरण मारणं एवढंही आपल्या या संप्रदायामध्ये त्या ठिकाणी फल सांगितलेलं आहे, नाही का? एक असं आहे की मरण आल्यावर मारतात, दुसरे असे आहेत की मरण आल्यावर ते देवाकडे देतात, आणि तिसरे असे आहेत की मरणाला मारतात, नाही का? असे तीन वर्ग आहेत. याच्यापैकी आपण कोण? नाही, काहीच बोलत नाहीत. या तिन्हीचाही संबंध नाही का? पहा तुम्ही, प्रारब्धानं येणारा मृत्यू खुशाल स्वीकारतो त्याला जीव म्हणतात. जन्म मरणाला विसरून जातो त्याला भक्त म्हणतात आणि मृत्यूला मारतो त्याला जीवनमुक्त म्हणतात. विठाला.
मरणा मरणा आणि येले, मरणा मरणा आणि येले.
महाराजांनी याच्यामध्ये तर एका उच्च कोटीचा सिद्धांत सांगितला, कारण आम्ही भोगावर पाषाण घातला आणि मरणाला त्या ठिकाणी मारलेला आहे. एक सांगतो, भोगावर पाषाण हे साधन आहे आणि मरणा मरण हे फळ आहे. त्या प्रमाणात साध्य साधन भाव सांगितला, नाही का? तो कसा भोगाचा त्याग केला हे वैराग्य आहे. आणि म्हणून कुठं पोहोचला तो? महाराज सांगतात ते मरणालाही नाही का अगोदरच मारलेलं आहे. काय? कारण प्रारब्धानं येणारा मृत्यू नाही का त्या ठिकाणी याच्यात पुरुषार्थ नाही.
नाही का? परमार्थातली विशेषता काय? प्रारब्धानं येणारा मृत्यू आमच्याकडे मानला जात नाही. क्रांतीने मरणाला मारणे हे वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे, नाही का? कारण आलेला मृत्यू खुशाल स्वीकारावा हे सामान्य जीवाचं लक्षण आहे. याच्यात काही मनुष्य जीवनाचं विशेष नाही, काही कृतार्थता नाही. फार काय सांगा, परमार्थ करून सुद्धा त्या ठिकाणी ती अवस्था प्राप्त झालेली नसेल तर महाराज त्यांनी काहीच केलं नाही असा त्याचा अर्थ होतो. कारण भोगाचा त्याग झाल्याशिवाय मरणाला मारणे एवढी पावर येत नाही का? कसं आहे, हा भोगाचा त्याग म्हणजे वैराग्य, आणि परमार्थात जास्तीत जास्त भोगाला प्राधान्य, वैराग्याला नाही. वर्तमान काळातली परिस्थिती जर पाहिली तर जास्त भोगाला ऐश्वर्याला मानतात का त्यागाला मानतात?
ऐश्वर्य.
नाही, महाराजाचं ऐश्वर्य असलं पाहिजे का वैराग्य असलं पाहिजे?
वैराग्य.
नाही, काय दिसायले आता तुम्हाला आमच्याकडे जास्त जास्त काय दिसायले?
आता ऐश्वर्य दिसायला. ऐश्वर्य. ऐश्वर्य.
ऐश्वर्य दिसायले, तेही तुम्हाला लाजवणार काय नाही का? अशी परिस्थिती आहे ना. मग इतकं जर त्या ठिकाणी ऐश्वर्य असेल तर आता पुढील फलाचा विषयच नाही, नाही का? ऐश्वर्य त्या ठिकाणी. आणि हे पहा, स्तुती कशाची करावी हे सुद्धा मला कळालं पाहिजे. त्याच्या भोगाची स्तुती करायचीच नाही, त्याच्या त्यागाची करायची. अशी परिस्थिती आहे. असा सिद्धांत सुद्धा आहे, पण आपल्याकडे तो सिद्धांत नाही. विठाला विठाला. बरंचसं काही चिंतन या ठिकाणी करण्यासारखं आहे की मरणाला आम्ही काय केलं, मारलेलं आहे. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात आमचं मरण मेलं.
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले.
मरण माझे मरून गेले, मज केले अमर. महाराज सांगतात, आता आमची अवस्था अमर अशा स्वरूपाची आहे, मरणाची दगदग राहिलेली नाही, असा विचार या प्रमाणाने केलेला आहे. पण महाराज नाही का, ही अवस्था जीवनमुक्ताची आहे, पण अभंगाचा क्रम भक्त जीवनाचा आहे नाही का. अभंगांमध्ये जे चिंतन आलेलं आहे तर ते भक्तिशास्त्राचं चिंतन आहे. कारण भक्ताचं जीवनाचा भगवान परमात्मा अशा पद्धतीने करतो, समर्पण असतं जीवनात त्याच्या. आणि एकच गंभीर परिस्थिती अशी आहे, ते का दुःख का भीतो, मृत्यूला भीतो, मोठी अडचण आहे. प्राप्त झाल्यानंतर मरणाची अडचण येऊ नये, राहू नये, हे प्राप्त झाल्याचे असा त्याचा अर्थ होतो. नाही पण मरण किती जरी वय मध्ये वारकरी संप्रदाय लागला नाही. निष्पाप जगला तर मरण.
मरणाची सुटली काया.
त्या ठिकाणी या तर नाही आल्यावर मिळणार नाही वस्तू आहे. काय? शरीराची, कारण अशी नाही का आहे. अधिक प्रमाणात त्याच्या विचार विषय विचार नाही करायचा. आणि हे आले ना आमचं राहिलं तर त्यांना.